रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या युवकास तरुणांनी ओढ्यातून काढले बाहेर. खानापूर रोडवरील घुमटमाळी येथील ओढापात्रात एक युवक रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे दिसताच गर्दी जमा झाली. तो रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असून त्याला बाहेर येता येणे शक्य नव्हते. त्यामुळे युवकांनी प्रयत्न करून त्यास ओढ्यातून बाहेर काढले व रुग्णवाहिकेतून हॉस्पिटलमध्ये भरती केले. विटा पोलीस स्टेशनला संपर्क केला असता त्यांच्याकडे कोणतीही माहिती उपलब्ध नसल्याचे समजले. परंतु गर्दीतून अशी चर्चा होत होती की कौटुंबिक वादातून पती पत्नी खानापूर रोड येथे असताना त्यांच्यात भांडण झाले व त्या युवकाची पत्नी व सासरा यांनी त्यास मारहाण केली. तो तेथून पळून गेला व ओढापात्रात रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचा दिसला. सध्या त्याची प्रकृती चिंताजनक असून हा युवक वासुंबे येथील रहिवासी असल्याचे समजते. तर त्याचे नाव कैलास सकट असून तो बदली ड्रायव्हिंगचे काम करतो. त्याचे व त्याच्या पत्नीचे कौटुंबिक वाद सुरू होता. नंतर विटा पोलीस ॲक्शन मोडवर आल्याने तपासाची सूत्रे वेगाने फिरू लागली आहेत.